आषाढी एकादशीनिमित्त नंदवाळ येथे वारकऱ्यांसाठी अनोखा उपक्रम. DS Rathod foundation आणि मार्शल योगा अकॅडमीचा पुढाकार. आषाढी एकादशीनिमित्त नंदवाळ, तालुका करवीर येथे DS Rathod foundation आणि मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत यांच्या वतीने प्रति पंढरपूरकडे निघालेल्या वारकऱ्यांसाठी खास उपक्रम राबवण्यात आला. वाडीपीर मार्गावरून पंढरपूरकडे निघालेल्या वारीदरम्यान वारकऱ्यांना 50 डझन केळी आणि 100 किलो उपवासासाठी विशेष बर्फी वाटप करण्यात आली. भक्तिभावाने पार पडलेला हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणारा ठरला. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरील समाधान आणि कार्यकर्त्यांची सेवाभावना यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला दिसून आला. यावेळी इंडियन पोलीस मित्र भारतचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, ॲडव्होकेट सुशील अग्रवाल, DYSP Sadanand Sadashiv, प्रतिनिधी बाळासो पाटील, गायत्री तेली, PRO Sanika Parabkar, doctor Rathod यांचे संपूर्ण कुटुंब आणि विविध मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. उपक्रमाच्या यशस्वी योजनांसाठी इंडियन पोलीस मित्र भारतचे तज्ज्ञ संचालक सुधाकर कांबळे, वैद्य गुंडोपंत सुतार आणि समाजसेवक अभिजित कांडेकर यांचे विशेष सहकार्य लाभले. भक्ती, सेवा आणि सामाजिक उत्तरदायित्व यांचा सुंदर संगम असलेला हा उपक्रम इंडियन पोलीस मित्र भारत संस्थेच्या समर्पित कार्य पद्धतीचे प्रतीक ठरला आहे.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.